भरत हनुमंता प्रती विचारू लागले.
राम कैसा गोटील कोण तुझ गोपा काय कान कोठे पडील लक्ष्मण वानर गण.
अरे सांग म्हणजे कुठला राम, कौशल्या राम का वनवासा ठिकाणी असणारा आत्मा राम असा किंवा परशुराम, आणि तुला रागावायचं काय कारण आहे आणि युद्ध कुठं चालू आहे तो वृत्तांत माझा प्रती सांग.
कैसा बिभीषणाच्या नागाचा कोठे रावण दिसून होत लक्ष्मण काही पण झाला मूर्तीत कोण.
अरे ऐक म्हणले, कोण बिभीषण का शरणागत आला, तो शरणागत संशय असणार का, कुठे युद्ध चालू आहे आणि कुठे बंधू लक्ष्मण माझा विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे, हे प्रश्न भरतराज विचारू लागले.
कोण अर्था तू गेला पर्वत कशा लागी तुझी वेळ राम समर्नेसी राम तुम्हासी.
ऐक म्हणले, तू काय कारणाने इकडे गेलाय, पर्वत असणारा कशासाठी आणलाय, वेळोवेळी रावण असणारा तू काय घेत आहेस, अशा प्रकारे प्रश्नाची प्रश्नावली 18 प्रश्न भरतराज हनुमंताला विचारित आहेत.
आज रामाला संदेह तुवा छेदवा मा बाबू धने उदास होती पाहू कन्याहू सांगता.
अरे ऐक म्हणले असणारे हनुमंतराया, हे वानरा ऐक, तू आतापर्यंत असणारा मी तुला जितके 18 प्रश्न केलाय त्याचा असणार यथोचित उत्तर माझं प्रती द्यावं, कुठल्याही प्रकारची संकुचित अवस्था करायची नाही आणि मला माझ्या रामाची रामकथा सांग.
तुझे मुखी राम स्मरण म्हणून तुझा चरण पुरती घालीतो.
असो म्हणले, ऐक म्हणले, तुझ्या मुखी असणारा राम आहे, रोमा रोमातून नाम स्मरण करीत आहे, म्हणून मी तुझं प्रती शरण आलो. आणि भरतानी साष्टांग दंडवत हनुमंतराया प्रती घातला.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेम बाजला कपी नंदन ना वळकोनी भरतीने राम म्हणून
ऐका म्हणजे या ओळीच्या ठिकाणी असणारे सांगत आहेत, तो भरताला असणारा प्रेमानं असणारा कुणाला बांधला, सद्भक्त असणारा जो विवेक बुद्धी असणारा हनुमंत आहे, आपल्या प्रेमामध्ये असणारा बांधलं, पण हनुमंताला असणारा भरत राम का दिसू लागला? कारण ब्रह्मवृत्ती ब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी झालेली होती, रोमा रोमातून नाम होतं, अंतर्वर्ती बाह्य स्वरूपाच्या ठिकाणी राम होता आणि एकच रामाचं देणं घेणं होतं, म्हणून जे जे पाहिजे भूत ते ते देखीचे भगवंत, ही अवस्था हनुमंताची झाली, म्हणून भक्तामध्ये राम दिसू लागला आणि भरताला राम समजून हनुमंत बोलत होता.
मिसे कपिनाथ श्रीरामाते वर्णित सूक्ष्म सर्वगतानंत सदोदित सांगत.
हा, अरे कोणत्या अवस्थेत जागृती स्वप्ने सुसप्ती यात असणारी तंद्रा अवस्था आहे, त्या चारही अवस्थेमध्ये असणारा कोण? हनुमंतराया असणारा त्या ठिकाणी राम आहे, हृदयामध्ये राम आहे, रोम रोमामध्ये राम आहे, असणाऱ्या मुखामध्ये राम आहे, श्रवण असणारा राम ऐकत आहे आणि रसना मात्र असणारी त्या ठिकाणी सेवन राम नामाची करीत आहे आणि स्पर्श देखील जर हवेचा झाला राम अनुभवत आहे.
तेथे नेनत्पन्न घेसी लटकाचे प्रेमा दावीसी जगाची जैसा टकवे तोच्या तैसे मदसी चाले.
सांगायला चालू केले असणारे निज भक्त असणारे होते, नामधारक होते, अधिकारानं बोलू लागले असणारे हनुमंतराया, काय भरताने नतकोल घेतीस, मलाच विचारता तू कोण आहे, कुठून आलास, पर्वत का आणला, युद्ध कुठं चालू आहे, परंतु हे लटकं बोलणं मज प्रती न चाले.
उगा सर्वता अजून विश्व वेडा लावी जगी जगाना उद्दिसाची पाहता लपसी सुसतना.
हा, अरे तू कसा आहे असं नाही, तुझी अवस्था जळी स्थळी काष्टी पाषाणी असणारा तू भरून उरलेला आहे. प्रत्येक असणाऱ्या जीवात्म्याच्या ठिकाणी असणारा असतो, परंतु त्याला ओळख मात्र तू देत नाही.
जे जे पाहावया निघाले ते ते उघडे नागवले नागले हळावे सगळे नरडे.
अरे जे जे असणारे आतापर्यंत तुझ्या प्रती पावयाशी गेले, त्याला देशोधडीला लागला, प्रपंच करून दिला आणि परमार्थ केला, स्वप्नात देखील त्यांच्या आलेला नाही.
हे ज्ञानाची वरती एक बाला खाऊ लागले की तृण सेवले पाहू लागले तुझ लागा.
काय म्हणले असणारे रामा, तुला जन असणारे त्या ठिकाणी तुझी भेट घ्यायची आहे, तुझं दर्शन व्हावं म्हणून असणारे कोणी असणारे अंगावर वल्कले घातले, कोणी शेज तृणा केली, कोणी तृणाचा असणारा रस पेऊ लागले. इतकी अवस्था वाईट तू भक्ताची आतापर्यंत केली.
एका माझा तटावारे वळविले शरीराम एक देवदूतक मात्र एकी निरई सांडिला.
अरे काय काय नाही तुझ्या पाय असणारे केले, कुणी जठा त्या ठिकाणी वाढविल्या, कुणी नख त्या ठिकाणी असणारं वाढलं, कुणी असणारं अंगच वाकडं केलं, कुणी असणारं अन्नच सेवन सोडून दिलं, कुणी पाणीच सेवन असणारं करायचं सोडून दिलं. अशा अवस्था तुझं पाव्यासाठी असणारे भक्ताची वाईट अवस्था तू केली.
एक झाले वरकलंबर एकाचे मरत्या दनपर एका तृणाचे सेजा एका सविस्तर नरक्याच्या.
हा, अरे एकानं असणारं वरकापर घातलं, एकानं शेत धरणाची असणारी गेली, एकानं असणारं मुंडनाची केलं. अशा प्रकारची अवस्था भक्ताची असणारी तू त्या ठिकाणी केली.
एक झाले ती बोडके तटी मुंडी भगवे तुळके एकी वेडीला फडके एक बोलका चतुरा.
अरे एक काय झालं, हरी कीर्तन करू लागलं, पोथी सांगू लागलं, भजन करू लागलं, कथाच सांगू लागलं. एक असणार त्या ठिकाणी फडकच असणार गुंडाळलं आणि फकीर अवस्थेमध्ये असणार दारोदार हिंडू लागलं.
आयसे पाहता तुझ लागी सर्वता नासिसाची जगी अजून त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगी करावे
असं म्हणजे अशा प्रकारे असणारे सगळ्या प्राणाच्या जीव मात्राच्या ठिकाणी तू नांदत असतोस, परंतु ओळख मात्र त्या ठिकाणी देत नाही आणि भक्ताप्रती भ्रमित अवस्था तू असणारी करून ठेवतो.
ते मदती न चले मत मी जाणत ते समाजा लपला त्याचा तेच मी समर्थ सांगेना.
ऐक म्हणले असणारे रामा, आतापर्यंत सगळ्या भक्ताप्रती चाललं. मी हनुमंत आहे, तुझा निज भक्त आहे, तू माझा स्वामी आहे, हे सगळं पशी केला, माझ्या प्रती चलत नाही. जिथं जिथं लपलास, जे जे लीला केला, जे कार्य केलाय ते मज प्रती ठाऊक आहे. आता मी सगळीच तुझी असणारी जन्माची जन्मकथा अवतार रूपी सांगतो.
त्या वेळ लपती बाबुड वेडा लावीची शेकी पाने मोरणाचे कोणाची लक्षणा.
हा, अरे अशा त्या ठिकाणी अचानकपणे असणारा त्या ठिकाणी दिसतो, परत असणारा बुडी मारतो आणि प्रत्येका प्रतिव्रती छेदन करून त्या प्रती असणारा भ्रमित अवस्था करतो.
निर्धारे माग गाडी वेळ न लगे तरी बुडता मज्जा तळपता लाज
अशा प्रकारे असणारा याने हे देव आहे म्हणलं, लगेच असणारा समुद्राच्या ठिकाणी.